ह्या बघा इथं पडली होती.
हा.
इथं रक्त सांडलंय.
हा.
हा, आखाडी तिथं पडली होती.
हा. आताडी तिथं पडली ती.
इथं रक्त सांडलंय आणि अशाच कडाने वडीत नेलं. इथं इथं माग आहे.
हा, तिथं तिथं नेऊन टाकलं का त्यांनी? बरोबर.
हा.
बरोबर बरोबर. दा दाव्या सगळं तोडलं का?
पत्र घेऊन या तुम्हाला देऊन टाकू. तेवढं पत्र आणा, तुम्हाला आपलं देऊन टाकू.
इथं एक उभा राहून फोटो काढूया.
चालतंय.
तुम्ही एक काढा वाटल्यास.
मी काढतो.
हा, त्या नोटक्यामध्ये घेतलंय साहेब तुम्ही? मी बी घेतलं होत नाही.
अं, पाटील आहे की?
हा, नोटक्यामध्ये घेता का? मी घेतलो होतो यात साहेब.
आहे का?
हा हा, राहा उभा साहेब, उभा राहा.
काका, नाव काय तुमचं?
किसन गणपत शिंदे, मांगी.
मांगीचे. बरं, काय झालं नेमकं काय इथं?
अं, काय आहे, अं, रात्री धारा काढून गेल्यावर अं, सहा वाजता, सहा सात वाजले असतील.
किती वाजता गेलता तुम्ही? बरं.
मग अं, त्याच्यानंतर अं, सारी जनावरं बांधली, चारा टाकला आणि बोरीच्या झाडाखाली,
कुठे या?
हे काय इथं समोर,
बरं, हां.
तिथं अं, ही वासरू असतं मोठं, काय बाकीची वासरं आत असतात
बरं. हां.
गोट्यामध्ये.
बरं.
आणि अं, बिबट्यानी पहिल्या ह्यालाच ती आहे ना, म्हणजे समोरच, काय बाकीची पलीकडं आहेत वासरं.
समोर दिसतंय. हां. बरं.
मग तेच उचललं, वडीत आणलं. काय इथं ह्या ठिकाणी अं, आताडी पडलेली होती. सकाळी ज्यावेळेस मी धाराला आलो काय त्यावेळेस पाहिलं मी की तिथं आताडी पडलेली होती.
बरं. हां हां.
तर अं, सकाळी काय मला अं, ती अं, रेडी दिसलीच नाही.
बरं.
मग इकडं तिकडं शोधलं तर हिथं पडलेली दिसली. काय तर बिबट्यानी काय केलं, तिथून वडीत आणली अशीच, तिथं काय तिचं ही केलं आणि अशीच वडीत आणून इकडं टाकली.
बरं.
अं, किती अं, किती आहेत तुमच्याकडे जनावर?
अं, पाच सहा आहेत.
बरं, मग आता ही किती महिन्याचे किंवा किती वर्षाचे होते?
अं, अडीच वर्षाची होती.
हो.
हो.
बरं, मग आ, आता एकाच जनावरावर हल्ला केला का इतर जनावरांवर तसं?
अं, एकाच, कारण ती अलीकडंच होती ना रस्त्यामध्येच, तर पुढं ती गेलंच नाही.
हं.
तिच्यावरतीच ती अं, त्यांनी अं, हल्ला करून अं, हे केलं.
बरं. अ, तुमचं नाव काय?
आकाश पोपट शिंदे.
जरा मोठ्यानं.
आकाश पोपट शिंदे, पोलीस पाटील मांगी.
बरं.
मला किसन गणपत शिंदे यांच्या शेतातले वासरू बिबट्याने खाल्ल्यामुळे इथे आल्यानंतर वरिष्ठांना कळवलं. वन विभागाचे कर्मचारी आले, त्यांनी पाहणी लटके आपले चव्हाण साहेब आले ते, त्यांनी येऊन इथली पाहणी केली, इथले फोटो काढले, वरिष्ठांना कळवलं त्यांनी आणि त्यांनी सांगितलं हा बिबट्याच आहे.
कोण आले ते कर्मचारी? बरं बरं हां. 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 बरं.
तरी येथील लोकांनी, शेतकऱ्यांनी सावध राहावे व रात्री फिरताना काठी बॅटरीचा वापर करावा, हातात आणि वाजणारा मोबाईल ठेवावा,
जेणेकरून अ, बिबट्या आसपास येणार नाही.
येणार नाही.
म्हणजे तशा प्रकारे आपण अ, म्हणजे सूचना दिल्या आहेत का?
हो, सूचना दिलेल्या आहेत.
तशा गावामध्ये आता सूचना देणार आहेत तुम्ही?
हो, आता देणार आहे.
ओके. आपलं नाव काय?
रेवणनाथ बाळू शिंदे,
बरं.
लहुजी शक्ती सेना करमाळा तालुका अध्यक्ष.
हां. काय आज आता इथं पशुपालक जे आहेत त्यांचं अ, आर्थिक नुकसान झालेलं आहे, इथं कुठेतरी रेडी बिबट्यानं खाल्लेली आहे अशा प्रकारे दिसून येतं आहे, काय सांगाल?
काय आता हे शेतकऱ्यांसाठी तर थोडं भीतीचंच वातावरण आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना जी धास्तीही बसलेली आहे. आता नुकसान तर भरपूर प्रमाणात होणार आहे, पण त्याचबरोबर आज जे नुकसान झालेलं आहे याची दखल घेऊन वन विभागाने ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर द्यावी व याची फास्ट प्रोसिजरनी प्रोसेस व्हावी.
अ, को कुठले अधिकारी या ह्या ठिकाणी आले होते, त्यांनी बिबट्याचा हे कन्फर्म केलेलं आहे का?
हा, चव्हाण साहेब आलते.
हां.
चव्हाण साहेबांनी बघितलं सारी एकंदरीत परिस्थिती आणि इकडून साऱ्या पटांगणात फिरलेलं त्याचं माग आहे. या साऱ्या त्याच्या माग आणि व एका झाडाखाली दंडाला लोळल्यामुळं तर त्याचे केसही पडलेले आहेत तिथं. त्याच्या त्याची खात्री करून चव्हाण साहेबांनी सांगितलं की बिबट्याच आहे.
बरं. अ, वरिष्ठ अधिकारी कोण येणार आहेत का इकडे काय तसं?
अजून तर काय त्यांची तशी माहिती नाही दिलेली वरिष्ठांची.
डॉक्टर आले पण जनावरांचे डॉक्टर आले.
डॉक्टर साहेब आलेत,
हां,
बरं.
सरडे साहेब आले ते,
बरं.
धुमाळ साहेब.
धुमाळ साहेब, आणि तसे वन विभागाचे फक्त चव्हाण साहेब येऊन गेलेत.
बरं. बरं.
साहेब, आपलं नाव काय?
मी डॉक्टर प्रसाद धुमाळ, पशुधन विकास अधिकारी आहे करमाळ्यामध्ये.
बरं बरं.
इथं वन विभागाचे अधिकारी भेट देऊन गेलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार अ, पावलाचे ठसे आणि बिबट्याचे केस वगैरे इथं त्यांना पुरावे सापडलेत. जनावराला खाल्ल्याचे ज जसं हल्ला करतात वन्य प्राणी तसं सदृश्य परिस्थिती आहे. त्यामुळं बिबट्याचा हल्ला हा बऱ्यापैकी असू शकतो आणि आता पुढील कारवाई वन विभागाच्या मार्फत ते करतील. काय
म्हणजे यांची जी काय असे ठराविक रक्कम ठरलेली असेल, जे म, पशुपालकाचे जे काय जा- नुकसान झालेलं आहे त्याचं कश कधी किती दिवसात किंवा किती प्रमाणात रक्कम मिळेल?
हम्म. पशुपालकाला ते जनावराचं वय, त्याचं गाय आहे का म्हैसवर्गीय आहे त्याच्यानुसार आणि
अं, म्हैस आहे ती.
हां, त्या त्याच्यानुसार त्याची रक्कम ठरलेली असते आणि बाजार समितीतली पावती वगैरे ह्याच्यावरून त्याचं व्हॅल्युएशन करून मग त्याची रक्कम, सदरची रक्कम पशुपालकाला मिळते.
तरी किती दिवसात किंवा महिन्यांमध्ये काय?
एक दोन तीन महिन्याच्या कालावधीत मिळावी असं मिळते शक्यतो.
ओके.
हो.